नमस्कार मंडळी, आपल्याला माहित आहे की सध्या वादळी पाऊस आलेला आहे आणि आपल्याला जी अपेक्षा होती की तुम्ही संत्र्याच्या बागेमध्ये आहात, संत्र्याचा आपण तळ्यावर सोडलेला आहे आणि तळा हा इथून दहा ते पंधरा दिवसांना आपला आपला तुटणार होता. परंतु अवकाळी पावसाने काय झाले की आता कंडिशन अशी झाली की आपला संत्र्याचा तळा तुटलेला आहे आणि झाड हिरवं व्हायला सुरुवात झाली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कशा प्रकारे आता याच्या पुढच्या स्टेप करायच्या, कारण की पाणी पडल्यानंतर आणि अचानक वादळी पाणी आल्यामुळे आता पाणी पडल्यानंतर पुढचे पाच ते सहा दिवसात आपल्याला काय करायचं आहे, कशा प्रकारे आपल्याला असे नियोजन करायचे की जेणेकरून आपला संत्र्याचं उत्पादन जे आपल्याला पाहिजे आहे तेवढं आलं पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं, कोणती फवारणी करायची, मावा तुडतुड्यासाठी काय करायचं, बुरशीनाशकचे कोणते स्प्रे घ्यायचे, सोबतच आपल्याला जैविकचे सुद्धा कोणते स्प्रे घ्यायचे, ही सर्व गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सगळ्यात आधी तुम्ही सबस्क्राईब करा जेणेकरून आणखीन पुढचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहील. तर मंडळी, हे माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, आता हे झाड आपण तळ्यावर सोडलं होतं, आपण एका बागेत आलेलो, छानपैकी झाड होतं, हे तळ्यावर सोडलेलं झाड आहे, परंतु न कळत वादळी पावसाळ्यानं आता याचा ताण तुटलेला आहे. तर आता याचा ताण तुटलेला आहे हे मला कसं समजणार? सगळ्यात पहिली गोष्ट की अचानक पाणी आलेलं आहे, जमिनीत पाणी गेलं आणि माझ्या झाडांना ताण सोडला, हे कसं माहीत पडणार आहे? तर तुम्ही या झाडाला बघू शकता की सर्वात आधी बघायचं की या झाडाचं जे पान चिमलेलं होतं हे पान एकदम आपलं टवटवीत झालेलं आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय, तर तुम्हाला इथे नवीन कोंब फुटलेले दिसणार झाडामध्ये. आणखीन गोष्ट काय होऊ शकते की तुम्हाला तुम्ही जर या झाडात आणखीन चांगल्या प्रकारे जर निरीक्षण करसाल तर तुम्हाला असं कळेल की झाडामध्ये फुलोऱ्याचा जे गोष्टी व्हायला पाहिजे फुलोऱ्यासाठी यासाठी ते गोष्टी आता घडण्यास त्याच्यात सुरुवात झाली आहे. म्हणजेच काय, तर आपल्या झाडांना आता ताण सोडलेला आहे. तर मग आता काय करायचं, तर आता याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला करायची आहे ते म्हणजे आपल्याला आता याला साधारणतः चांगल्या प्रमाणात आता हे झाड पुन्हा ताणावर जाणार नाही, कारण की आपल्याकडे तेवढा काळ आपल्याकडे शिल्लक राहिलेला नाहीये. तर आपण याला ठिबक सिंचनानं हळूहळू पाणी देणं चालू करायचं आहे, जेणेकरून आता जे आपलं इथून झाड झपाट्यानं आहे ते आपल्याला ताण सोडण्यास मदत होईल. सोबतच काय करायचं आहे की याच्यावर आता आपल्याला वेगवेगळ्या फवारण्या घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या झाडामध्ये ते ताकद येईल की जे पुढचे फळं निर्माण होणार आहे ते चांगल्या प्रकारे फळं निर्माण होणार आहे. सोबतच आपल्याला हे सुद्धा माहित आहे की आपण जे ताण देत असतो हे कशासाठी देत असतो की झाडाला आपण विश्रांती देत असतो. ताण म्हणजेच काय की झाडाला आपण पाण्याचा पाणी देणं बंद करतो, म्हणजे पाण्याचा खंड पाडतो आणि झाडाला विश्रांतीच्या स्थितीत नेतो, जेणेकरून झाडामध्ये आणखीन ताकद यावं आणि त्या ताकदीने पुढे ते बहार द्यावं, त्यासाठी आपण ताण देत असतो. तर आता हे ताण अनायासे तुटलेलं आहे, तर यासाठी आपल्याला दोन तीन फवारण्या द्यायच्या आहे. ते म्हणजे काय, तर सगळ्यात पहिली फवारणी म्हणजे आपली युरियाची एक पर्सेंट फवारणी द्यायची आपल्याला, सोबतच म्युरेट ऑफ पोटॅश दोन पर्सेंट आणि आपल्याला याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य जसं न जसं आपलं मॅग्नीज झालं, फेरस झालं, याची सुद्धा आपल्याला फवारणी द्यायची आहे. तुमच्या स्क्रीनवरती कोणते कोणते फॉर्म्युलेशन फवारणी द्यायची हे आलेलं आहे. ठीक आहे. यानंतर काय करायचं, आता आपण याला खतांना ताकद दिलेली आहे, तर चार पाच दिवसानंतर, आणि हो सोबतच आपण आता याला फवारणी केव्हा देणार आहोत, आपल्या इथं पाणी आज पडलेलं आहे, तर इथून पाच ते सहा दिवसांना जेणेकरून याचा ताण पूर्ण गेला पाहिजे त्यावेळेस आपल्याला फवारणी द्यायची आहे, जेणेकरून ती फवारणी आपल्याला उपयोगात येणार आहे. सोबतच आता जशा प्रकारे आपण आता आपल्याला माहिती आहे की ह्युमिड एकदम क्लायमेट, आर्द्रता पूर्ण क्लायमेट तयार होत आहे, तर यामुळे काय होते, मावा तुडतुड्याचं प्रमाण वाढणार आहे. तर मावा तुडतुड्याचं प्रमाण वाढणार आहे तर इमॅडिक्लोप्राईडची आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यावरती बुरशी सुद्धा आणखीन येणार आहे. तर आता बुरशी जशी आपल्याला याच्यामध्ये येणार आहे त्यावेळेस आपल्याला काय करायचं, जसं बुरशीनाशकचे स्प्रे आहेत, कोणते आहेत, मॅन्कोझेब झालं, कार्बनडेझिम झालं, याचे सुद्धा आपल्याला स्प्रे घ्यायचे आणि हे स्प्रे आपल्याला दहा ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला घ्यायचे, म्हणजे दहा ते पंधरा दिवसांच्या कालावधीने आपल्याला याच्यात स्प्रे घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या याच्यावरती बुरशीचा अटॅक सुद्धा कमी होणार आहे. मंडळी, ही जी आपली बुरशीनाशक आणि कीटकनाशकची फवारणी आहे, यासोबतच आपण ग्रोथ रेग्युलेटरच्या सुद्धा फवारण्या घेणे, जसं पॅक्लोब्युट्राझोल आहे, हे सुद्धा आपल्याला करावे लागणार आहे. आता पॅक्लोब्युट्राझोलची फवारणी आपल्याला का करायची आहे, किंवा तुम्ही निंबोळी अर्क सुद्धा तुम्ही तुमच्या शेतामध्ये फवारू शकता. आता हे का करायचे आहे, कारण की आता आपल्याला जी आपली ग्रोथ आहे झाडामधली, पा ताण अचानक तुटल्याने काय होणार आहे, अनइव्हन होणार आहे. तर ती ग्रोथ आपल्याला सारखी झाली पाहिजे, म्हणजे सध्या आपण ग्रोथ थांबवणार आहोत आणि नंतर आपण ग्रोथ पुन्हा फुटणार आहोत, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. सोबतच आणखीन आपल्याला जसे आपल्या व्यवस्था केलेल्या आहेत, जे पण आपण पाणी देण्याच्या पद्धती आहेत, जसे ठिबक सिंचन आपण पाणी देणार आहोत, ते पण एकदम योग्य प्रकारे, जेणेकरून झाडाला हानी पोहोचणार नाही, यासाठी आपण हे सर्व गोष्टी. आणि सोबतच आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात घ्यायची आहे, ती गोष्ट म्हणजे कोणती, पाण्याचा आता याला साठा जेवढा जास्त आपल्याला हळूहळू जास्त एखादमन जर तुम्ही पाणी दिलं तरी पण झाडाला तकलीफ होऊ शकते. तर जेवढा हळूहळू कालावधीने आपण ठिबक सिंचनाद्वारे जर पाणी देत असून तर सगळ्यात उत्तम आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण अगदी सात ते आठ दिवसामध्ये आपल्या झाडाचं नियोजन करू शकतो. आपल्या भागात आपण कशा प्रकारे नियोजन करता हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही जे बाग माझ्या पाठीमागे बघू शकता, आता ही अचानक बाग पाण्याच्या तडक्यात म्हणजे तानातून तुटलेली आहे, तर हिला आपण पुनर्जीवित कसं करायचं यावरती आपण हे व्हिडिओ होता. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट आणि लाईकद्वारे नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.